नमस्कार मित्रांनो. मित्र हो, ही गोष्ट बऱ्याच वर्षापूर्वीची आहे. म्हणजे त्यावेळेला मी कॉलेज शिकत होतो, शेवटच्या वर्षाला होतो कॉलेजच्या, बी कॉमला. आमचा भाचा मध्य प्रदेशात फीतमपूर म्हणून एक गाव आहे, तिथं सिमेंटचा कारखाना होता. त्या कारखान्यात नोकरीला लागला होता. माझ्या लहान भाचा कांत. काकडीनंतर कांत व मी भाच्याकडे गेलो. चला गाव वगैरे बघून घेऊ. सिमेंटची फॅक्टरी आहे, ते केमिस्ट म्हणून तिथं लागलेले होते. पण ते लहानसं गाव होतं, अगदी म्हणजे खेडच होतं. एक दोन हॉटेली होत्या, चहाची टपरी वगैरे बस. आणि तिथून असं चढाव होता. दीड दोन किलोमीटर अंतर आलं का ती सिमेंटची फॅक्टरी होती. आणि फॅक्टरीमध्ये एका साईडला क्वार्टर होते. क्वार्टरमध्ये आमचा भाचा राहत होता. आम्ही दोघं तिथं गेलो. आम्हाला काही करमायचे नाही. आम्ही सकाळ संध्याकाळ फिरायला जायचे. हे दोघंजण निघायचे. ते ते जर भाचा मोठ्या भाच्याला जर दुपारची ड्युटी असली किंवा रात्रीची ड्युटी असली तर तो आमच्यासोबत यायचे. त्यांनी बराच एरिया आम्हाला दाखवला. संपूर्ण लहानसं खेडं, डोंगराळ भाग आणि संपूर्ण झाडं वगैरे तोडून टाकलेले, उडगे उघडे बोडके डोंगर होते. आणि काही ठिकाणी मात्र दऱ्या होत्या. दऱ्यामध्ये मात्र भरपूर झाडं होते, सीताफळ वगैरे असं. संपूर्ण एरिया मी पाहिला. आता मी तिथं जवळजवळ पंधरा दिवस होतो. आता दीपावलीची सुट्टी आणि दीपावलीनंतर लगेच गेलो होतो आम्ही. आमच्या लहान भाचा कांत त्यावेळेला आठवीला होता, खूप लहान होता तो. आणि सकाळ संध्याकाळी फिरायला जायचे. कधी मोठा भाचा नसला तर आम्ही दोघं गावाकडे यायचे फिरायला, संपूर्ण एरिया पाहायचे. पण भाच्याने सांगून दिलं होतं, गाव उजव्या साईडला आहे म्हणजे दक्षिणकडे, आणि डाव्या साईडला जो रस्ता जातो ना तो सरळ इंदोरकडे जातो. आता इंदोर श इंदोर सिटीकडे जाणारा रस्ता होता, मस्त होता तो, डांबरी वगैरे संपूर्ण चांगला होता. पण त्यानं सांगितलं की हा रस्ता गेला का पुढे थोडं अंतर गेलं का घनदाट झाडी आहेत, चढ उताराचे रस्ते, तिकडे जाऊ नका. कारण काय आहे, तिकडे जर गेलं ना एवढी झाडी आहेत, संध्याकाळी किंवा रात्री जर वाहनसुद्धा आदिवासी लोक अटकवतात आणि खूप मारतात, लुटतात. आता आम्ही म्हणालो की बुवा मारता लुटता, पण आमच्याजवळ काय आहे, आम्ही विद्यार्थी आहे, आम्हाला काय तो लुटणार आहे.
नाही नाही, आम्ही फिरायला जाऊ तिकडे. पण मोठ्या बाच्याने नाही सांगितलं, नाही अजिबात तिकडे जायचे नाही, चोर लुटारू असतात आणि त्यांना काय घेणं, तुमच्याजवळ आहे का नाही त्यांना माहीत नसतं, ते बेदम तुम्हाला ठोकतील. बस त्या ठोकण्याच्या भीतीने आम्ही तिकडे गेलोच नाही. पण एक वेळेस काय झालं, संपूर्ण गाव वगैरे बघून आम्हाला कंटाळा आला. असं केलं कौलारू घरं, दूर दूर संपूर्ण माळरान, काही शेती वगैरे. आम्ही विचार केला की इंदूरकडे जाणारा जो रस्ता आहे ना, तिथं घनदाट झाडी आहेत आणि डोंगर आहेत खूप, चला आपण आता एखाद दिवशी तर नक्कीच जाऊ, त्याला न सांगता. मग संध्याकाळची वेळ होती, आता हिवाळ्याचे दिवस, लवकर अंधार होऊन जातो. मी आणि कांत आम्ही इंदूर रस्त्याने वळलो. आता मोठा बाचा ड्युटीवर होता, त्याला काही माहिती नाही. आम्ही पूर्ण फॅक्टरी एरियात थोडेसेच क्वार्टर होते, दहा पंधरा, तेवढ्या लोक राहत होते, बाकीचे कर्मचारी अपडाऊन करत होते, कोणी सायकलीने कोणी मोटरसायकलीने. मग आम्ही संध्याकाळी फिरत फिरत गेलो आणि आम्हाला इतका आवडला तो रस्ता. रस्ता वळणा वळणाचा, घनदाट झाडी, वा काय मस्त डोंगराळ भाग आहे आणि घनदाट झाडी, जंगल आहे चांगलं, मजेशीर, इतकं निसर्गरम्य परिसर आहे. आणि हा भाऊ आपल्याला येऊ देत नव्हता, काय चोर दरोडेखोर आपल्याला काय करणार, काय आपल्याजवळ. बस आम्ही असं फिरत फिरत आम्ही इतके रमलो, गप्पा मारण्या मला आजूबाजूचा परिसर पाहण्यात खूप दूर होऊन गेलो. खूप दूर आल्यानंतर आम्हाला एकदम आठवण आली, अंधार पडायला लागला, हिवाळ्याचे दिवस, साडेपाच पावणे सहा झाले असतील. आम्ही विचार करा, बापरे आपण किती दूर होऊन गेलो, नाही नाही वापस फिरा. आम्ही वापस फिरायला लागलो, पाच सहा पावलं पितमपूरकडे यायला लागलो. तेवढ्यात आम्हाला दिसलं रस्त्यावर दोन बाया मस्त दगडावरती बसलेल्या होत्या आणि आमच्याकडे डोळे वटारून पाहत होते. आम्ही एकदम घाबरलो, बापरे कोणी द्या. तेवढ्यात अजून दोन माणसं आलेत, चार लोक. आम्ही बोललो, बापरे हे तर दरोडेखोर नसतील. मला वाटलं नाही नाही बाया कुठं दरोडेखोर असतात का, आणि ते त्यांच्यासोबत असलेले माणसं असतील. आम्ही थोडं थोडं पुढे आलो, आता अंधार पडायला लागला होता, डोळे वटारून पाहायला लागले ते. आणि एवढं आश्चर्य की त्या रस्त्याने संध्याकाळ आम्ही गेलो ना, बरंच अंतर गेलो, पण वापस आलो एकही मोटरसायकल किंवा गाडी तिकडून गेली नाही. बापरे आमच्या अंगाला काटे आले, चोर दरोडखोर असेल तर. आम्ही तेवढं पुढे आलो, तेवढं ते चारच्या चारी उठले आणि रस्त्याच्या मध्यभागी आले आणि आमच्याकडे रोखून पाहायला लागले. बापरे कोण आहे. आणि तेवढ्यात त्या दोन बायाने एकदम लांब हात केला. हो बापरे, कारण ते एकदम किंचाळला. मी पण ओरडलो, बापरे कोण आहे ते, एवढा लांब हात बरोबर आमच्यापर्यंत आला. आणि आम्ही उलट दिशेने पळायला लागलो, म्हणजे इंदूरकडे, कारण तिकडे जाताच येत नव्हतं गावाकडे, पितमपूरकडे. मग इंदूर दिशेकडे पळायला लागलो. चला आम्ही धाव धापा टाकी देत होतो, अंधार पडून गेला, काय करायचं. कांत लहान होता, तो म्हणाला नाही नाही मामा चला आपण वापस निघून गेले असतील.
मी म्हणालो, अरे निघून गेले पण ते कोण आहेत, एवढा लांब आत्याबाईच्या झाला कसा, आपल्यापर्यंत येऊन गेला आता. मग आम्ही तसंच पुढे आलो. पुढे आल्यावर काय आलं, थोडंसं पुढे आलो, कोणीच नाही. अजून थोडंसं पुढे आलो, आम्ही जिथं गेलो त्या जागेवर ते बरोबर होते. एकदम आम्ही पळायला लागलो. पळायला लागताच ते दोघं माणसं इंदूर साईडला एकदम दिसले आम्हाला. आम्ही दोघांच्या मध्ये सापडलो. काय करणार? मी कांताचा हात धरला आणि दरीत पायवाट दिसली, दरीत उतरून गेलो, पळत सुटलो. अंधार पडता आम्हाला काही नीट दिसत पण नव्हतं, कारण संध्याकाळची वेळ, अंधार होतं सर्व. पडता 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 अरे कुठं आलो आपण, पाहिलं वाटत द खोल दरीत, बापरे. आणि मग काय, अचानक चारीच्या चारीने आम्हाला घेरलं. बापरे, कांत एकदम रडायला लागला, मामा आम्हाला वाचवा, मामा आम्हाला वाचवा. आता मीच घाबरलो होतो, मी काय, मी त्याच्या हात घट्ट पकडला आणि पुन्हा पाऊल वाटेने सरळ पळालो. तेवढ्यात त्यांनी काय केलं, एकदम हात लांब केला आणि कांताचे पायच पकडले, एकदम झटका मारला, खेचलं, बस कांताला ओढत ओढत ते नेऊ लागले. मी वळलो, बापरे आता कांताला सोडून कसं पळायचं? नाही नाही, अंधारामध्ये पळत गेलो. अंधारामध्ये नीट दिसत पण नव्हतं. धडपडत दगडं खेचा, आजूबाजूला झाडं झुडपातच पळत पळत गेलो आणि त्यांना कांताला एकदम पकडलं. चारीने आम्हाला पकडलं आणि हिसका हिसकं करायला लागला. आम्हाला आश्चर्य वाटायचे की अरे कोणी ते असे काय करत आहे, चोर दरोडा करतो नाही. आणि ते त्यांच्या कोणत्या भाषेत बोलत होते आम्हाला काही समजत नाही. ते आदिवासी भाषा होती का काय होती आम्हाला काही समजत नाही. मोठमोठ्या ओरडत होते, चिकाट्या मारत होते. बापरे. अचानक काय झालं, त्या काळात सुद्धा मी कॉलेजला असताना ऐकलं होतं की हनुमान चालिसा म्हणायचे. बस माझी हनुमान चालिसा पाली पाठ होती. हनुमान चालिसा पाठ असल्यामुळे मी मोठमोठ्याने हनुमान चालिसा म्हणायला लागलो. आणि काय आश्चर्य, मी म्हणायला लागताच ते त्यांनी कांताला सोडून दिलं, दूर उभे राहिले आणि दात मिठ्या करून आमच्याकडे पाहायला लागले आणि मोठमोठ्या ओरडू लागले, किंचाळू लागले. मी कांताचा हात पकडला. आता तो इतका रडत होता आणि इतका थरथर कापत होता की तो मटकन खाली बसला. आता तो लहान, पण मी पण काही मोठा जास्त वयाचा नव्हतो. कॉलेजच्या शेवटच्या वर्षाला मी त्याला उचललं, पण चालताच येत नव्हतं. दरी खोरीतून बाहेर येणं अंधाऱ्यात फक्त एवढं दिसत होतं, दूर रस्त्यावरून दूर रस्ता दिसत होता उंचावरती. बस तसं त्याला पुन्हा तो त्याला खाली उतरवलं आणि त्याचा हात पक घट्ट पकडला. मी म्हटलं, कांत तुला उचलून दरीतून बाहेर येणं मला शक्य नाही, बस चाल. मी थोडं रडत रडत तसंच माझ्यासोबत येऊ लागला. मी त्याचा हात घट्ट पकडला. तेवढ्यात एक वाहन गेलं, ट्रक अशी. अरे बापरे, आम्ही मोठमोठ्याने आरोळी मारली, वाचवा वाचवा. आता फक्त ट्रकचा आवाज दरी खोरीत असं घुमत होता की त्यांना काय ऐकू येईल. आणि तो ट्रक निघून गेला. पण आम्ही सांगितलं की समोर रस्ता बरोबर आहे. असा अंधाऱ्यात दरीतून धडपडत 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 कांतच्या हात धरला, वरती आलो. वरती आलो, रस्ता लागला. रस्ता लागला, रस्त्यावरती सुमसाम सर्व, पण अंधारात का असेना पण रस्ता चमकत होता. बस रस्ता धरून मी पळत सुटलो. कांतकडून पडता येत नव्हतं, तो खूप लहान होता. काय करता पडता पडता पडता, पण मी मात्र हनुमान चालिसा म्हणणं बंद केलं नाही.
आणि कांताला स लहान होता तर त्याला मला अरे जय हनुमान जय श्रीराम म्हणत जा. बस त्याने बी ते म्हणणं सुरू केलं घाबरत घाबरत आणि रडत रडत. बस मी त्याच्या हात धरून धरून पळतच सुटलो. पळता पळता पळता, पण नशीब एवढं चांगलं आमचं की माझ्या हनुमान चालीसा बंद पडली नाही आणि पाठीमागे कोणी झालं आम्ही वळूनसुद्धा मागे बघितलं नाही. पळत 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 पुढे आलो. लगेच लाईट वगैरे दिसायला लागले, कम फॅक्टरीचे लाईट, सिमेंट फॅक्टरी. बस आमच्या जीवात जीव आला. घनदाट जंगलाच्या भाग सुटला, दरीखोरी रस्ता, पुढे आलो मोकळा मैदान. पळत पळत आलो. आता पायाला इतके गोळे आले होते, अंधार पडलेला, सहा साडेसहा पावणे सात झाले असेल, जास्त वेळ पण नव्हता. आणि तसं धडपडत धडपडत आलो, फॅक्टरीत आलो, घरी आलो. घरी आल्यानंतर मग रात्री नऊ वाजता भाचा जेवायला आला, मोठा भाचा. त्याला आम्ही सांगितलं की असं असं घडलं. तो म्हणे, हो बापरे, आणि हे खरंच त्या रस्त्यावरती चोर दरोडेखोर तर असतातच, ते कुणालाही लुटता. साधं सायकलवर जायला गेला तरी लुटता. नशीब की तुम्हाला त्याने लुटलं नाही, ही होती भुताटकी. पण मामा तुम्हाला हनुमान चालीसा येत होती, त्याच्यामुळेच तुम्ही वाचलेत आणि खरंच कांताला पण वाचवलं. खरंच याच्यापुढे मी सुद्धा आता हनुमान चालीसा पाठ पाठच करून टाकेन बस. आता तो देवधर्म करायचा, पण त्याच्या हनुमान चालीसा मारुती स्तोत्र तेवढं येत नव्हतं. पण आमचा अनुभव ऐकून त्याने ठरवलं की आम्हाला इथं फॅक्टरी गावापासून खूप दूर आहे, लहानसं खेळ आहे, भूताटकीचं केव्हा बी अनुभव येऊ शकतो, कंपनीतसुद्धा का सांगता तो नाही, मी मारुती स्तोत्र हनुमान चालीसा पाठ करून घेतो बस. आणि आम्ही आलो. मग नंतर आम्ही पाच सहा दिवस तिथं होतो, पण आमची हिंमत नाही त्या रस्त्याने जाण्याची. नशीब त्या दिवशी वाचलो. खरंच परमेश्वराची कृपा असते. जर मला हनुमान चालीसा आठवली नसती तर काय झालं असतं? कांत पण गेला असता आणि मी सुद्धा गेलो असतो. मी वाचूच शकलो नव्हतो, कारण त्यांची ताकद एवढी होती खूपच. असे काही प्रसंग येतात मित्र हो, केव्हा काय प्रसंग येईल सांगता येत नाही. आणि याला काय पुरावा होता? आता मी भाच्याला सांगितलं, बाकीच्या लोकांना सांगितलं फॅक्टरीतल्या, त्यांनी म्हणलं हो तिकडे ह्या रस्त्यात भुताटकीसुद्धा आहे आणि चोर दरोडेखोरसुद्धा असतात. बरं झालं तुम्ही वाचलेत, तिकडे पुन्हा कधीच जायची नाही. मग आम्ही त्याच्यानंतर अजून पाच सहा दिवस तिथं राहिलो, म्हणजे जवळजवळ पंधरा दिवस आम्ही पितमपूरला होतो. पण आम्ही त्या रस्त्याकडे कधीही गेलो नाही, दिवसासुद्धा जाण्याची हिंमत नाही. अतिशय निसर्गरम्य परिसर होता, पण नाही जायची हिंमत झाली नाही. आम्ही सीधं गावात यायचं, लहान लहान टपऱ्या तिथं पोहे खायचे, भजे खायचे, चहा प्यायचा आणि मग घरी यायचं. बरं तर मित्रांनो, आजपुरतं एवढंच. पुन्हा भेटूया लवकरच, तोपर्यंत गुड बाय.